अ, स्वप्नील आणि रवीना, अ, आपण या विभागामध्ये साप पकडतो आणि भिवंडी तालुक्यामध्ये देखील आता आपल्या अ, म्हणजे अ, ओळख आहे किंवा नंबर्स आहेत, लोक फोन करतात कुठून कुठून. शक्य झाला तर आपण नक्कीच जातो आणि बऱ्याच वेळेला आपल्याला वेळ नसतो, आपण कामात असतो किंवा अशी परिस्थिती आहे. तर अ, लोकांकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
लोकांकडून आमच्या अपेक्षा काही नाही, फक्त फक्त एवढंच काय का आम्ही जे आमचा कामधंदा सोडून येतो का आम्हाला फक्त एवढंच आहे करा का आमचा येण्या जाण्याचा खर्च तुम्ही द्यावा, बाकीचं काही नाही.
बरोबर. अ, म्हणजे अ, साप पकडण्याचा आपला चार्जेस नाही आहे, पण आपण जी वेलात वेल काढतो किंवा कामधंदा थोडासा मॅनेज करतो आणि आपल्या गाडीचा पेट्रोल म्हणा किंवा आपली वेल म्हणा, तर या गोष्टीचा लोकांनी विचार केला पाहिजे का?
हम्म. हा विचार केला पाहिजे ना, कारण की त्यांचा स्वतःचा जीव त्यांचा पण वाचवतो
विचार तर केला पाहिजे.
बरोबर.
आपण, त्यांचा डबल प्लस आमचा कामधंदा सोडून प्लस आमचं पेट्रोल संपवून ना आम्ही ते म्हणजे पकडायला येऊन आमचा आमचा पण जीव आहे नाही असं नाही.
आणि स्वतःचा
आता जर आम्हाला काही झाला बरा वाईट झाला तर मग ते सगळं आमच्या जीवावर आहे ना. मग ते तुम्ही फक्त तुम्हाला द्यायला काय चार्जेस बिर्जेस असं काय नाही का आमचा का एवढेच पैसे द्या का तेवढेच पैसे द्या, तुम्हाला सहकुशीन तुम्ही जेवढे द्याल तेवढं आम्ही ऍडजस्ट करू, नाही असं नाही.
बरोबर. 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 स सर्पमित्रांनी पण ही गोष्ट जाणून घेतली पाहिजे. स्वखुशीने जर देत असतील तेवढे प्रेमाने आपण घेतले पाहिजे आणि अ, जास्तच लांब असेल तर नक्कीच आपण अ, थोडेसे पैसे सांगू शकतो त्यांना, पण साप पकडण्याचे आपण पैसे घेत नाही. तर आपला जो वेळ आहे किंवा आपला काही जो खर्च आहे अ, येण्या जाण्याचा असेल. आता आपण हा साप सोडूया मित्रांनो. साप बऱ्याच वेळा.